मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्याचे युवक नेते, सातारा जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय अनिल भाऊ देसाई यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिनांक 18 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद कुकुडवाड गटाचे युवक नेतृत्व महेंद्र भैया देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली महेंद्र भैया देसाई मित्र समूहातर्फे यात्रा पटांगण म्हसवड येथे भव्य दिव्य नाईट टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,01,000, द्वितीय बक्षीस 61,000, तृतीय बक्षीस 41,000 रुपयांचं, चतुर्थ बक्षीस 25,000, तर मॅन ऑफ the series विजेत्या खेळाडूला सायकल भेट, बेस्ट बॅट्समॅनला क्रिकेट बॅट भेट, बेस्ट बॉलरसाठी शूज अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. हे सर्व सामने यूट्यूबवर प्रसारित होणार आहेत. सामने हे गाववाईज पद्धतीनं खेळवले जातील. प्रथम 32 संघांना प्रवेश देण्यात येणार आहे. सामने ग्रामीण वाईज, नगरपंचायत, तालुका वाईज पद्धतीनं खेळवले जातील. सदर सामने हे ग्रामीण दोन हाफ, शहरी एक हाफ, तालुका एक हाफ असं असतील. क्रिकेट संघाची नोंदणी ही युवा नेते अविनाश मासाळ, सागर सरतापे, सुहास कोके, रोहित लिंगे, कोच वासू सोनवणे, ऋषिकेश लोखंडे, बापू वाघमारे, हर्षद भिवरे यांच्याकडे करण्यात येणार असल्याची माहिती संयोजन समितीनं दिली आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल वाने, देवापूर.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.